योगीराज श्री सद्गुरु कनन महाराज यांचा अठ्ठेचाळीसावा संजीवन समाधी सोहळा उत्साहात संपन्न लिंबूचौक परिसरात अखंड हरिनाम सप्ताह कीर्तन प्रवचन पालखी सोहळा पुष्पवृष्टी आणि महाप्रसाद लिंबूचौक परिसरातील श्रद्धास्थान असलेल्या योगीराज श्री कनन महाराज यांच्या अठ्ठेचाळीसाव्या संजीवन समाधी सोहळ्याचे औचित्य साधून यंदा देखील अखंड हरिनाम सप्ताह पालखी सोहळा कीर्तन प्रवचन अमृताभिषेक आणि विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले होते संपूर्ण आठवडाभर संत परंपरेचा गजर भक्तिमय वातावरण आणि आध्यात्मिक ऊर्जा यामुळे संपूर्ण परिसर हरिभक्तीने न्हावून निघावून निघाला होता आज दिनांक बावीस जुलै रोजी सप्ताहाचा सांगता सोहळा अत्यंत भक्तिभावाने व उत्साहात पार पडला श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता अखंड जप तसेच श्री सद्गुरु कनन महाराजांच्या संजीवन समाधी पादुकांवर पुष्पवृष्टीचा मंगल सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या श्रद्धेने संपन्न झाला या प्रसंगी श्री सद्गुरु कनन महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष व नामवंत सामाजिक कार्यकर्ते तमन्ना कोडगी मामा उपाध्यक्ष धनाजी मोरे काका सेक्रेटरी सुरेश हासुरे खजिनदार सुरेश निकम प्रा युवराज मोहिते यांच्यासह भागातील विविध मान्यवर कीर्तनकार वारकरी बंधू महिला भजनी मंडळ गुरुकनन महाराज भक्त मंडळ मंदर, तरुण मंडळांचे सदस्य आणि शेकडो भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते सप्ताहात दररोज सकाळी काकड आरती नंतर गोष्टी वाचन नामस्मरण तसेच संध्याकाळी प्रवचन कीर्तन व भजन कार्यक्रम पार पडले प्रत्येक दिवशी विविध भजनी मंडळांनी भक्तिरसात न्हालेलं वातावरण निर्माण केलं पालखी सोहळा हा यावर्षीचा विशेष आकर्षण ठरला ज्यामध्ये लहानथोर महिला पुरुष तरुण तरुणींनी मोठ्या भक्तिभावाने सहभाग घेतला उद्या दिनांक तेवीस जुलै रोजी कार्यक्रमाचा शेवटचा दिवस असून आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभ हस्ते महाप्रसाद वाटपाचे आयोजन करण्यात आले आहे संयोजन समितीच्या वतीने परिसरातील सर्व नागरिकांना भाविकांना वारकऱ्यांना व श्रद्धावान भक्तांना या महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे सप्ताहाचे हे यशस्वी आयोजन हे ट्रस्टच्या कार्यकर्त्यांचे स्थानिक मंडळांचे व भाविक भक्तांचे सामूहिक योगदान असून सर्वांच्या सहकार्यामुळेच हा आध्यात्मिक व भक्तिपूर्ण सप्ताह उत्साहात साजरा होऊ शकला आज सद्गुरु कन्न महाराज हे अठ्ठेचाळीसवा निमित्त आज अठ्ठेचाळीसवा निमित्त आता सात दिवसाचे आम्ही कार्यक्रम राबवले होते गुरु कन्नड महाराजच्या एक्टरच्या वतीने आठ दिवस कंटिन्यू आम्ही कीर्तन प्रवचन आणि भजन सलग सात दिवस हे कार्यक्रम चालू असते आज फुलं टाकण्याचे कार्यक्रम आम्ही आत्ता पूर्ण केले त्यानंतर पूजा आपले कार्यक्रमाची सांगता किंवा महाप्रसाद वाटपचे कार्यक्रम असतात त्या पद्धतीने भावी भक्ताने सर्व महिलांनी आत्तापर्यंत आम्हाला अठ्ठेचाळीस वर्षात सहकारी करत आले आणि त्याच पद्धतीनं या वर्षीसुद्धा बदोष आम्हाला सहकार्य केलं आहे आणि त्याबद्दल मी गुरु कन्नड महाराज चॅरिटेबलची आदेश नात्यानं सगळं आपल्या स गुरु कन्नड महाराज चॅरिटेबलची कार्यकर्ते आपलं महाराज पाय दिंडी स्वभावाचे सर्व कार्यकर्ते आणि भावी भक्त सगळ्यांनी धन व मन व धन सगळे अर्पण करून आम्हाला जे हे कार्यक्रम करायसाठी चांगल्या पद्धतीनं संगीत उद्गवून देते पहिला सगळ्यांचे मी आमच्या ट्रस्टच्या वतीनं आणि कल्याण महाराज कुणतिथीचे निमित्ते सगळ्यांचे मी एक आभार मानतो आणि सगळ्यांनी धन्यवाद देतो सन एकोणीसशे सत्याहत्तर रोजी सत्याहत्तर साली ही महाराज यांनी जिवंत समाधी या ठिकाणी घेतली आज त्या गोष्टीला आत्तेचे ध्वज पूर्ण झालेले आत्तेच्या विषया पुण्यकृतीनिमित्त यावेळी आम्ही सार्वजनिक सप्ताह हर। अखंड हरिनाम सप्ताह साजरा सादरात या ठिकाणी सकाळी काकड पारायण भजन महिला भजन कीर्तन संध्याकाळी प्रवचन अशा पद्धतीने हा कार्यक्रम आठवडाभर सादर होता या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी भागविक सर्व मंडळे गुरुकर्न ट्रस्ट कार्तिक कप पाई दिल्ली हो शोळा या ठिकाणी महिला वजनी मंडळ या सर्वांचं या ठिकाणी भागातील सर्व नागरिकांचं आम्हाला या ठिकाणी सहकार्य मिळत असतं तर उद्या या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त महाप्रसादाचा आयोजन या ठिकाणी केलेलं आहे भागातील सर्व नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि ज्यांना कोणाला आणि काही द्यायचे असेल महाप्रसादला त्यांनी आज संध्याकाळपर्यंत या ठिकाणी सर्व काही मटन का असेल ते पोच करावे अशी नम्र विनंती या ठिकाणी मी करतो आणि सांगतो जय there subscribe to my channel and also press this bell icon